नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहणार आहोत तुम्हाला पडणारे काही सामान्य प्रश्न व त्यांची उत्तरे. तर पहिला प्रश्न आहे, शनी मंदिरात कोणत्या रंगाचे कपडे घालावेत? शनिदेवाचा वार शनिवार असतो. शनिवारी शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी काळ्या रंगाचे किंवा निळ्या रंगाचे कपडे परिधान करावेत. या रंगामुळे शनिदेव प्रसन्न होतात असे मानले जाते. जर तुमच्याकडे काळ्या रंगाचे कपडे नसतील तर तुम्ही गडद हिरवा, गडद जांभळा असे गडद रंगाचे कपडे घालू शकता. दुसरा प्रश्न आहे, कोणता शनिमंत्र सर्वात शक्तिशाली आहे? तर शनिदेवाचा सर्वात शक्तिशाली मंत्र ओम श शनैश्चराय नमा हा आहे. हा मंत्र जपल्याने शनिदेवाचा आशीर्वाद मिळतो. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, शनिदेवाचा फोटो घरामध्ये ठेवावा की ठेवू नये? तर आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक घरात देवी देवतांच्या मूर्तींची प्रतिष्ठापना व पूजा केली जाते. पण काही देवी देवता अशा आहेत ज्यांच्या मूर्ती घरात ठेवायला किंवा त्यांची पूजा करायला मनाई आहे. तर शनिदेव हे त्यापैकीच एक आहेत. शास्त्रात शनिदेवाची मूर्ती किंवा फोटो घरात ठेवण्यास मनाई आहे. शनिदेवाची पूजा शनी मंदिरातच केली जाते. शनिदेवाच्या वाईट नजरेपासून बचाव करण्यासाठी शनिदेवाची मूर्ती किंवा फोटो घरामध्ये ठेवला जात नाही.